दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
सावरोली जिल्हा परिषद गटात महायुतीकडून भव्य शक्ती प्रदर्शन. ज्ञानेश्वर गायकवाड, गौरी गडगे व माधुरी पाटील निवडणूक रिंगणात. सावरोली जिल्हा परिषद गट व सावरोली आणि वाशिवली पंचायत समिती गणात महायुतीच्या उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केले. भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट व RPI Ramdas Athawale गट यांच्या महायुतीकडून सावरोली जिल्हा परिषद सदस्यपदासाठी ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड, वाशिवली पंचायत समिती गणात सदस्यपदासाठी गौरी महादेव गडगे तर सावरोली पंचायत समिती गणात सदस्यपदासाठी माधुरी संदेश पाटील यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केले. निवडणूक प्रक्रियेसाठी कुलदैवत व इष्टदेवतांचे दर्शन घेत शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भव्य ताफा खालापूरकडे मार्गस्थ झाला. खालापूर फाटा येथून डीजे ढोल ताशांच्या गजरात पंचायत समिती कार्यालयात प्रवेश करत महायुतीने आपली ताकद दाखवून दिली. यावेळी उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना शिंदे गट व पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडणूक निर्णय अधिकारी नारायण कासार यांच्याकडे अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये कृष्णाशेठ ठाकूर, किशोर खंडाकळे, लक्ष्मण शेठ पारंगे, उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, रामदास ठोंबरे, मोतीराम ठोंबरे, प्रवीण मोरे, सनई यादव, विठ्ठल मोरे यांच्यासह अनेक मान्यवरांचा समावेश होता. महायुतीकडून झालेल्या या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे तालुक्यातील राजकीय वातावरण तापले असून आगामी निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. Kulaba Prabhat Live साठी खालापूर ब्युरो रिपोर्ट.
एवढी मोठी रॅली आजपर्यंत बघितली का तुम्ही? ही दिसते. आम्ही तर या तालुक्यामध्ये पहिल्यांदाच जिल्हा परिषद पंचायत समित्या पूर्ण युतीत लढतोय आणि 100% जिंकू याच्यात काही शंका नाही. 100% जिंकणार, जिंकण्याकरताच लढतोय. आणि तुम्ही जे सांगितलं आम्ही युतीत लढलो तेव्हा ती अलायन्स होती, आता ही आहे, ते जिंकतील, आम्ही जिंकू. लोकशाही आहे, लोकशाहीचा उत्सव आहे. सर्व प्रत्येक वेळेला सोबतच राहू असं नाही. कधीतरी आम्हालाही वाटतं की आमची ताकद वाढली आहे, त्यांना वाटतं त्यांची ताकद वाढली आहे. त्याच्यामुळे दोघांनी लढावं तर एकच आहोत, कुठे अडचण नाही.